आज एडवोकेट अनवर बापू के कार्यालय पे आ, कांग्रेस पार्टी की ओर से मुलाकाती बैठक का आयोजन किया था, जिसमें सैकड़ों की संख्या में यहाँ पर कार्यकर्ता पहुँचे। चलिए, यहाँ पर कुछ गेस्ट आए वाले कांग्रेस पार्टी के, उनसे हम जानते हैं कि आगे कांग्रेस की भूमिका क्या रहेंगी। जैसा कि सैकड़ों की संख्या में यहाँ पर कई लोगों ने कांग्रेस पार्टी में ज़ाहिर प्रवेश किया है। चलिए हम जानते हैं आगे की कांग्रेस की भूमिका क्या रहेंगी। सर,
काही दिवसातच नगरपालिकेचे निवडणुका लागायची शक्यता आहे. तसे संकेत मिळत आहेत की निवडणूक आयोग लवकरच नगरपालिकेच्या इलेक्शन डिक्लेअर करेल आणि त्यासाठी आम्ही चाचपणी करण्यासाठी महाराष्ट्र प्रदेशकडून मला असं मी इथं निरीक्षक म्हणून पाठवलेलं आहे. आम्ही चाचपणी करत होतो आज काही, त्याच्यामुळे काही लोकांना आम्ही सांगितलं होतं की तुम्ही म्हणजे पूर्वतयारी, नगरपालिकेची पूर्वतयारीची बैठक होती आणि त्याच्यात सगळे लोक इथं हजर होते. भरपूर प्रतिसाद मिळाला आहे परतूर शहरामध्ये. मला असं वाटतं की आताचा जो आजचा जो प्रतिसाद बघितला, एवढे लोकांची इच्छुकांची मागणी होती. मला असं वाटतं की इथं न काँग्रेस अशी प्रबळ अशी आहे आणि इथं नक्कीच नगराध्यक्ष आणि खालचे सगळे नगरसेवक काँग्रेस पक्षाचे चांगल्या मतानं निवडून येऊ शकतात असं मला आज वाटलं. तशाप्रमाणे आम्ही तयारी केलेली आहे.
महाविकास आघाड़ी यानी इंडिया अलायंस के ताल्लुक से आपका क्या बोलना है? यहाँ पर अलायंस है क्या आपका महाविकास आघाड़ी?
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसनं असे निर्देश दिलेले आहेत की लोकल लेवलवर, जिल्हा लेवलवर महाविकास आघाडीतर्फे लढायचं का आपण एकत्र लढायचा असा निर्णय घ्यायचा आहे. अजून आमची त्या बाबतीत जिल्हा लेवलवर आम्ही जिल्हाध्यक्ष वगैरे सगळ्याशी, तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष, हे तालुका अनवर बापू हे सगळे मिळून चर्चा करून ते ठरवतो आम्ही आघाडी करायची का नाही.
बापू या बापू
पटेल साहेब यांचा आपल्या परतूर शहरात परतूर शहराच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. हे लातूरचे माजी महापौर आहेत आणि स्टँडिंग चेअरमन आहेत आणि विशेष म्हणजे हे स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब यांच्या तालमीत घडलेले एक नेतृत्व आहे आणि अशा नेतृत्वासोबत आम्हाला काम करण्याची प्रदेश काँग्रेस कमिटीनं संधी दिली, त्याबद्दल मी सर्वात प्रथम प्रदेश कार्यालयाचे आभार मानतो.
माझी स्टँडिंग चेअरमन.
राहिला प्रश्न परतूर नगरपालिकेचा, तर मी पटेल साहेबांना एक विनंती केली की बाबा आम्हाला इथं परतूरमध्ये महाविकास आघाडी करायची आहे. राष्ट्रवादी शरद पवार गट आणि शिवसेना उबाठा यांच्यासोबत आम्ही आघाडी करून निवडणूक लढू आणि निवडणूक जिंकू.
लोकांसाठी काय मेसेज आहे आपला परतूर जनतेसाठी?
लोक परतूरच्या जनतेसाठी माझं एकच म्हणणं आहे की परतूरकरांनी आजपर्यंत ज्या उमेदवाराला निवडून दिलं आहे, गेली तीस वर्ष ज्यांच्याकडं सत्ता होती त्यांनी परतूरची परिस्थिती काय करून ठेवलेली आहे हे उघड्या डोळ्यानं ते आज पाहत आहेत. माझी आपल्या सर्व परतूरकरांना विनंती आहे की त्यांनी येणाऱ्या दिवसात काँग्रेस महाविकास आघाडी जे काही उमेदवार राहतील त्यांना निवडून द्यावं आणि स्वतःचं शहर स्वच्छ व सुंदर करावं.
बाळासाहेब आकात काँग्रेसचे तालुका अध्यक्ष हे बी आपल्यासोबत आहे.
की परतूर नगर परिषद ही आम्ही एकजुटीनं कसा आपला नगराध्यक्ष बसवता येईल याबद्दल पूर्ण आमचे ग्राउंड लेवलवर प्रयत्न चालू आहेत आणि आम्ही सगळे सर्वजण मिळून निश्चितच ही नगर परिषद अध्यक्ष बसू एवढं मी.